नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Sonpeth नगर परिषद कार्यालयाकडून गणेश उत्सवादरम्यान विविध प्रकारची सुविधांची सोय. सोनपेठ नगर परिषद कार्यालयाकडून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री गणेश स्थापन ठिकाणी लाईटची सोय तसेच परिसरातील स्वच्छता व मिरवणूक दरम्यान रस्ते सफाई आणि गोदावरी नदीच्या ठिकाणी गणपती मूर्ती विसर्जन करण्यासाठी जनरेटरच्या माध्यमातून विद्युत रोषणाईसह रस्त्यावरील झाडाझुडपांची सफाई अशा गणेश भक्तांच्या सोयी सुविधांची कामे करण्यात आली. तसेच शहराच्या अहिल्याबाई होळकर चौकात सर्व शहरातील गणेश मंडळांचे अध्यक्ष व सदस्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. वरील सर्व उपक्रम सोनपेठ नगर परिषदेचे प्रशासक शैलेश लाहोटी आणि मुख्याधिकारी तुकाराम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यालयीन अधीक्षक उदयकुमार पांडे यांनी पार पाडला. या उपक्रमासाठी SI Sable, Shankar Dhammapal, Shaikh Kadar, Syed Musa, Afroz Shaikh, Kusumkar, Deshpande, Kadaji आदींसह महिला सफाई कर्मचारी व इतर कर्मचारी यांचे योगदान लाभले. RAYAT SANWAADसाठी मंजूर मुल्ला, सोनपेठ, परभणी.